जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमकी कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे आणि मित्रांनो कोणत्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आज आपण सविस्तर बघणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि त्यातच जर मित्रांनो ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो शिवसेनेला आणि मनसे या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आज आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो या सर्वेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, ठाकरे बंधू जर एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतील का ते आज आपण पाहूया. तर मित्रांनो, ठाणे शहराचं नाव डोळ्यासमोर आलं की आपल्याला ज्यांची आठवण येते ते म्हणजे स्वर्गीय आनंद दिघे साहेब. मित्रांनो, स्वर्गीय आनंद दिघे यांनी ठाणे शहराचं नाव महाराष्ट्रामध्ये नेलं आणि त्याच महाराष्ट्रभर गाजवलं. पण मित्रांनो, त्याच ठाणे शहराचा आज आपण सर्वे पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्याच ठाणे शहरामध्ये होणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे. त्यांचे शिष्य मानले जाणारे ठाणे शहराचे आत्ताचे आमदार म्हणजेच मित्रांनो सलग चार पाच टर्म आमदार म्हणून निवडून आलेले एकनाथ शिंदे यांची आता ठाणे महानगरपालिकेवर सत्ता आहे. पण मित्रांनो, जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा काही प्रमाणात तोटा होईल का? म्हणजेच मित्रांनो त्यांना सुद्धा ठाकरे बंधू एकीचा काही प्रमाणात परिणाम आपल्याला पाहायला मिळेल का ते आज आपण पाहूया. तर मित्रांनो, आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आता आपण वेळ न लावता लगेचच बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमके नगरसेवकांची संख्या किती आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे एकतीस आहे. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला जर ठाणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर कोणत्याही पक्षाला नेमक्या किती जागा लागणार आहेत ते आता आपण बघूया. म्हणजेच मित्रांनो, कोणत्याही पक्षाला महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्ष आणि भारतीय जनता पक्ष मिळून जर महायुती सरकारला आणि महाविकास आघाडीला नेमके किती जागा लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला जर ठाणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर सहासष्ट नगरसेवक हे ठाणे महानगरपालिकेवर येणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो, आपण गेल्या काही काळापासून पाहतच आहोत की काँग्रेस या पक्षाला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही. आणि त्यातच मित्रांनो, आत्ताच झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत राहुल गांधी यांनी जाहीर केलं आहे की भारतीय जनता पक्षाने आपली मते चोरून ते निवडून आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्ष हा सत्तेत आला आहे तो त्यांच्या जीवावर आला असून तो ई व्ही एमच्या जीवावर आला असल्याचं त्यांनी अशी टीका केली आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्ष ई व्ही एमवर निवडून आला आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की काँग्रेस या पक्षाला झालेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो विधानसभेला आणि लोकसभेला यश मिळालं नसलं तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये राहुल गांधी यांच्या पक्षाला म्हणजेच काँग्रेस या पक्षाला तीन जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, काँग्रेस या पक्षाचे महाराष्ट्रामध्ये तरी इतकं अस्तित्व राहिल्याचं शिल्लक आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण मित्रांनो, जिथे जाईल तिथे काँग्रेस या पक्षाचा पूर्णपणे सुपडासाफ होत आहे. पण मित्रांनो, ज्यांनी सलग साठ वर्ष आपल्या देशावर राज्य केलं तो पक्ष आता पूर्णपणे सुपडासाफ झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, त्यांच्या पाठीमागं कारण पण तसं आहे. पण मित्रांनो, राहुल गांधी यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्ष हा ई व्ही एमच्या जोरावर येतोय. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच ई व्ही एमच्या जोरावर भारतीय जनता पक्षाला इतक्याच जागा मिळत असतील का, ते आता तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. मित्रांनो, अपक्षांचा पक्ष म्हणजे मित्रांनो काही बारीक सारीक पक्ष मिळून जो पक्ष तयार होतो. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये किरकोळ पक्षांना ज्या जागा मिळतात त्या अपक्षामध्ये मोडतात. म्हणजेच मित्रांनो, त्या अपक्षांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो, बऱ्यापैकी निवडणुकीमध्ये आणि बऱ्यापैकी रिझल्टमध्ये तर अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळत असतं. आणि मित्रांनो, अपक्षावर सुद्धा सत्ता स्थापनेच्या वेळी भरपूर डिपेंड असतं. त्यामुळे मित्रांनो, अपक्षांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन ते पाच जागा मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा तीन ते पाच जागा म्हणजे हे सुद्धा चांगल्या प्रकारे यश म्हणलं जात आहे. कारण मित्रांनो, सत्तेच्या वेळी हे तीन ते पाच जागा सुद्धा अडचण करू अडचण करू शकतात. त्यामुळे मित्रांनो, अपक्षांना तीन ते पाच जागा सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. अजित पवार यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो अजित पवार गटाला येणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला सात जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला सात जागेच्या आसपास या जागा ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे.
सात जागा म्हणजे सुद्धा चांगल्या प्रकारे जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, शरद पवार आणि अजित पवार हे वेगळे झाले आहेत आणि त्याचमुळे मित्रांनो अजित पवार यांच्या पक्षाला सात जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा या मिळाल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी दोघे एकत्र होते त्यावेळी सुद्धा त्यांना इतक्याच प्रकारच्या जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळत होत्या आणि मित्रांनो हे दोघे वेगळे होऊन सुद्धा अजित पवार यांच्या पक्षाला सात जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळाल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत. पण मित्रांनो, त्यांना झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, झालेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या अजित पवार यांच्या पक्षाला चाळीस जागा या मिळाल्या होत्या आणि मित्रांनो विधानसभेनंतर त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षांनी राज आणि उद्धव एकत्र येणार असल्याने मराठी माणसं एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, राज ठाकरे यांनी जर उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर लोकांना असं वाटू लागलं आहे की हे दोघांची युती झाली तर खरंच महाराष्ट्रामध्ये हे दोघे बंधू काहीतरी बदल घडवून आणू शकतील असं आता महाराष्ट्रातील जनतेला वाटू लागलं आहे. म्हणजेच मित्रांनो, मराठी माणसांना वाटू लागला असल्याचं आता बोललं जात आहे. तर मित्रांनो, आप आता आपण हे बघूया की राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधू जर एकत्र आले तर या ठाकरे बंधू एकीचा फायदा हा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, जिथे एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व आहे त्याच ठिकाणी जर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, हे यश शिंदे धोकादायक असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधू इथे एकनाथ शिंदे यांना जड जाईल का ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये पाच ते सात जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला पाच ते सात जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचा तिथे एक आमदार असताना सुद्धा त्यांना सुद्धा अजित पवार यांच्या पक्षाला जितक्या जागा मिळणार आहे तितक्याच जागा या त्यांना सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांची जरी फाटफूट झाली असली तरी त्यांना इतका काही फरक न पडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारे यश हे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष.
मित्रांनो भारतीय जनता पक्षाला म्हणजेच मित्रांनो भाजप या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या साथीने नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला झालेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजेच मित्रांनो त्यांना महाराष्ट्रामध्ये तब्बल एकशे तीसच्या आसपास हे जागा निवडून आले आहेत. म्हणजेच मित्रांनो चांगल्या प्रकारे यश हे त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो आणि मित्रांनो त्यांचं वर्चस्वसुद्धा प्रत्येक महानगरपालिका आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच जर मित्रांनो ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनासुद्धा काही फरक पडणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो ठाकरे बंधू जर एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये पंचवीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे तर मित्रांनो हे ठाकरे बंधू जर एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला सुद्धा ठाणे महानगरपालिकेमध्ये एक धक्का मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीपेक्षा त्यांना कमी जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो त्याच्या पाठीमागचं कारण हे असं असल्याचं समजलं जात आहे की ठाकरे बंधू जर एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला सुद्धा मोठा तोटा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो आता आपण हे बघूया की भारतीय जनता पक्षाला तर तोटा झालेला आहेच, पण मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किती तोटा होणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो गेले कितीतरी वर्ष ठाणे महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे आणि त्यातच मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये कायमस्वरूपी ठाणे महानगरपालिकेमध्ये त्यांचेच वर्चस्व राहिलं आहे. पण मित्रांनो आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर म्हणजेच मित्रांनो राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांना सुद्धा मोठा फटका बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मोठा तोटा होणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये पस्तीस ते चाळीस जागा ह्या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो त्यांची सलग कितीतरी वर्ष एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये सत्ता आहे. पण मित्रांनो आता ती सत्ता जाणार असल्याचं आपल्याला पाहायला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. त्याचं कारण म्हणजे मित्रांनो ठाकरे बंधूचं एकत्र येणं आणि मराठी माणसांची एकजूट. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर इतक्या कमी जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला तर मिळालं आहेच. पण मित्रांनो हे ठाकरे बंधू जर एकत्र आले तर शिवसेना या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते सुद्धा आपण आता या सर्वेच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो आता आपण पुढचा पक्ष बघूया, तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो गेल्या काही काळापासून म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे जेव्हापासून बंड करून गेले आहेत तेव्हापासून शिवसेना या पक्षाला गळती लागली आहे. म्हणजेच मित्रांनो एक हात एक एक नेते फुटायला सुरुवात झाली आहे आणि आता सुद्धा मित्रांनो एक एक नेते हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जात आहेत. पण मित्रांनो हे इतके नेते जाऊन सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला काही सुद्धा फरक पडणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या तळागाळातील कार्यकर्त्यातील जिव्हाळा आणि प्रेम पाहून त्यांना परत एकदा ठाणे महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारचं एक स्थान मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो एक नंबरचा पक्ष हा ठाणे महानगरपालिकेवर त्यांचाच असेल असं आता चित्र आहे. आणि मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर सुद्धा त्यांचीच सत्ता येईल असं आता तरी या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना नेमक्या ठाणे महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पन्नास ते पंचावन्न जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधूची जर युती झाली तर हे दोघांचे ठाणे महानगरपालिकेवर भग हे दोघे ठाणे महानगरपालिकेवर भगवा फडकवतील असं आता चित्र आहे. कारण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळालेल्या पन्नास ते पंचावन्न जागा आणि मनसे या पक्षाला मिळालेल्या दहा ते पंधरा जागा या दोघांची बेरीज केली तर मित्रांनो सत्ता ही त्यांचीच असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर हे ठाकरे बंधू जर एकत्र आले तर ठाणे महानगरपालिकेवर ठाकरे बंधूची सत्ता येणार असल्याचं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, आता या सर्वात मोठा धक्का हा भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, जिथून ते सलग चार पाच टर्म आमदार म्हणून निवडून आले आहेत आणि मित्रांनो, ज्या ठिकाणी त्यांचं कायमस्वरूपी वर्चस्व होतं त्याच ठिकाणी या निवडणुकीमध्ये त्यांना सर्वात मोठा तोटा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला इतक्या कमी जागा मिळतील का? आणि मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर उद्धव आणि राज ठाकरे यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये सत्ता मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा इतक्या कमी जागा मिळतील का, हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.